ठिकाणी सहर्ष स्वागत. देवरामदादा गोडगे प्रतिष्ठान तळेगाव दिघे गुणगौरव सोहळा दोन हजार पंचवीस या ठिकाणी ॲडव्होकेट अविनाश गोडगे साहेब, नंदकुमारजी गोडगे साहेब, सन्माननीय शिवाजी देवराम गोडगे यांच्या वतीनं या ठिकाणी आयोजित केलेलं हे गोड असं प्रतिष्ठान आणि या प्रतिष्ठानाला चार वर्ष पूर्ण होत आहे आणि चौथ्या वर्षामध्ये पदार्पण करत असताना आज ते सेलिब्रिटी म्हणून आपल्यासाठी उपस्थित झालेले आहेत. ते सर्वांचे लाडके, हे गोड स्वभावाचे,
एक मिनिट ताई, एक मिनिट. सच्चिदानंद साईनाथ महाराज की जय. ओम साईनाथ.
या ठिकाणी खंबीरपणानं बोलणारे सन्माननीय या ठिकाणी आलेले आहेत.
ओके ओके.
धन्यवाद. सर्वांनी जोरदार टाळी वाजवून या ठिकाणी टाळी वाजवून स्वागत करायचं आहे. संस्कार श्रीपाद दिघे, प्रिया विलास सोनवणे, शिवानी गणेश सोनवणे. परत विद्यार्थ्यांनी त्यांच्या जागेवर बसायचे, तिकडून जाऊ. दिघे स्नेहल दत्तात्रय, दिघे विजया दिलीप, दिघे कृष्णा राजेंद्र, दिघे शुभम राजेंद्र, दिघे सिद्धांत हरिओम, वामन श्रेया संजय, साक्षी बाबासाहेब दिघे. बाकीचे मान्यवर संजय दिघे सर आपण इकडे या. हा, बाकीचे मान्यवर सर विलास भैया. कांदळकर गणेश रघुनाथ, नवनाथ महाराज या पुढं. कांदळकर गणेश रघुनाथ, वामन योगिता अण्णासाहेब, पाटोळे कोमल नंदू, रणमाळे अनुष्का गोरक्षनाथ, दिघे तेजस्विनी दत्तू, मणियार आयशा मोहम्मद, कोले अंजली गणेश, बोडके श्रुती किसन, वराडे शुभांगी वाल्मिक, जोंधळे श्रुती नवनाथ, इकडून इकडून जोंधळे स्मिता बाबासाहेब. त्याचबरोबर या ठिकाणी बडे सिद्धेश गणेश, यादव साईल या पटकन.
असे इकडे समोर समोर.
बडे सिद्धेश गणेश, बडे अभिराज बाबासाहेब, रणमाळे साई पांडुरंग, दात्रक सार्थक अशोक विलासांना आपल्यास विनंती आहे.
अय हनुमान.
त्याचबरोबर अरुण महाराज दिघे, बाकीचे काही मान्यवर पाठीमागे बसा, दुसऱ्या मान्यवरांना पुढे येऊ द्या. अरुण महाराज दिघे या पटकन, चांगदेव मामा या. खेमनर हर्षल विठ्ठल, चंतर कल्याणी राजू, शिंदे अथर्व संजय, पवार नूतन दत्तू. विद्यार्थ्यांनी घरी जायचं नाहीये, इथं बसून घ्यायचं आहे. गायकवाड मयुरी बाबासाहेब, पवार पल्लवी सुरेश, पवार तन्मय राधाकिशन, गायकवाड ईश्वरी नितेश, मुंगसे सुदर्शन किरण, सोनवणे ओम पोपट, आरोटे वैष्णवी शरद, शिंदे सुमित कैलास, चासकर साईशा साईनाथ, श्वेता शंकर थोरात, दिघे सिद्धी सुनील, सुमिता सुमित बाळासाहेब गोरडे. हा, या ठिकाणी वीरपत्नी वैशालीताई रामदास बडे आपणास विनंती आहे, समोर यायचं आहे. मीनाताई आपणास देखील विनंती आहे की आपण पुढे यायचं आहे. या
अय मध्ये मध्ये नको येऊ.
बाकीचे खाली बसून घ्या. काही मान्यवर, एक दोनच मान्यवर फक्त उभे राहा. हा, चार पाच फोटो झाले का चेंज मान्यवर बा. सोपण मामा या पुढे.
त्र्याण्णव बावीस
सुमित बाळासाहेब गोरडे, श्रेया राजेंद्र माळी, तन्वी लक्ष्मण गोडगे, समीक्षा रावसाहेब थोरात, सोहम सुरेश जोंधळे, सिद्धी ज्ञानेश्वर चंतर, हर्षल राजेंद्र चंतर, दिव्या रमेश शिंगोटे.
शहात्तर शहात्तर करा, शहात्तर शेवट. सहा काढा, एक सहा कमी करा.
सर्वांना विनंती आहे, सर्वांचा सन्मान सत्कार या ठिकाणी होणार आहे. कोणी मंचावरती गर्दी करू नका. आयुष योगेश खालकर, प्रज्ञा अमोल गायकवाड, विश्वनाथ नवनाथ वावरे, सौरभ संजय कोकणे, जुबेर रईस शेख, दये गायत्री चंद्रकांत, आहेर ओंकार तुकाराम, जोंधळे रुचिता सुनील, जोंधळे गायत्री शिवाजी, मणियार मनियार या ठिकाणी अबसोम भैया, जोंधळे आकाश ज्ञानेश्वर, जोंधळे जय बाळासाहेब, जोंधळे धनश्री श्रीकृष्ण, जोंधळे साई सुनील, याचबरोबर जोंधळे प्रतिज्ञा संपत, द्वितीया बाळा बाबासाहेब जाधव, चैतन्य देवेंद्र डोंगरे, पायल रवी खेमणर, माहेश्वरी दिगंबर जगताप. सर्वांनी जोरदार टाळी वाजवायची आहे. आपल्या विद्यार्थ्यांचा सन्मान सत्कार या ठिकाणी साहेबांच्या वतीने या ठिकाणी ठेवलेला आहे. वलवे दिव्या रामदास. या ठिकाणी लोकनेते कैलासवासी पोपटराव गोडगे यांच्या स्मरणार्थ त्यांच्या मुलाला या ठिकाणी सन्मान सत्कार दिला जातो आहे. सन्माननीय कुळधरण सायली नारायण, नवले साक्षी संजय, काळे शुभम जालिंदर, भक्ती राजाराम आहेर, सनिका संपत उकिरडे, ऋतुजा विलास कोले, मनीषा बाळासाहेब आव्हाड, अम्रपाली चंद्रकांत गायकवाड, तनुजा राजेंद्र कुळधरण, प्रतीक्षा राजेंद्र शिंगोटे, वैष्णवी राजाराम आहेर, सूरज गोकुळ जोशी, प्रणव योगेश थोरात, पार्थ संजय जाधव, स्नेहल रावसाहेब थोरात, किशोर सोमनाथ थोरात. त्याचबरोबर समीक्षा रावसाहेब थोरात, सोहम सुरेश जोंधळे, सिद्धी ज्ञानेश्वर चत्तर, हर्षल राजेंद्र चत्तर, दिव्या रमेश शिंगोटे, आयुष योगेश खालकर, प्रज्ञा अमोल गायकवाड, विश्वनाथ नवनाथ वावरे, सौरभ संजय कोकणे, जुबेर रहीस शेख, दये गायत्री चंद्रकांत आहेर, ओंकार तुकाराम जोंधळे, रुचिता सुनील जोंधळे, गायत्री शिवाजी मणियार. त्या ठिकाणी जोंधळे आकाश ज्ञानेश्वर, जोंधळे जय बाळासाहेब, जोंधळे धनश्री श्रीकृष्ण, जोंधळे प्रतिज्ञा संपत, याचबरोबर जोंधळे जय बाळासाहेब, जोंधळे धनश्री श्रीकृष्ण, जोंधळे साई सुनील, जोंधळे प्रतिज्ञा संपत, द्वितीया बाबासाहेब जाधव, चैतन्य देवेंद्र डोंगरे, पायल रवी खेमणर, माहेश्वरी दिगंबर जगताप, वलवे दिव्या रामदास.
हरिभक्तपरायण भाऊसाहेब महाराज झुरळे, आपणास देखील विनंती आहे की आपण मंचावरती यायचं आहे. चला, महाराजांना विनंती आहे की आपण मंचावरती यायचं आहे. सर्व मान्यवरांना विनंती आहे, आपण खाली बसून घ्यायचं आहे. सन्माननीय मेजर महेंद्र सोनवणे, आपणास देखील विनंती, मंचावर यावं. त्याचबरोबर जीवन गौरव पुरस्कारासाठी या ठिकाणी मान्यवरांची यादी या ठिकाणी आहे. या ठिकाणी जीवन गौरव पुरस्कार या ठिकाणी बाळासाहेब कारभारी दिघे जीवन गौरव पुरस्कारानं सन्मानित केलं जाते. सन्माननीय बाळासाहेब कारभारी दिघे या लवकर पुढून कोण असेल तर. सन्माननीय उत्तम सीताराम जोंधळे, दिलीप पांडुरंग वाकचौरे, गणेश दिघे सर, आपण त्या मान्यवरांना समोर घ्या. सौरभ दादाला, सचिन दादाला विनंती आहे की बाळासाहेब दादा, उत्तम दादाकडे आपण ट्रॉफी द्यायची आहे. दिलीप पांडुरंग वाकचौरे यांना जीवन गौरव पुरस्कार दिला जातो आहे. सन्माननीय श्री देवराम दादा गोडगे प्रतिष्ठान, तळेगाव दिघे, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. दिलीप पांडुरंग वाकचौरे यांना पुरस्कार या ठिकाणी दिलेला आहे. सन्माननीय संजय दिघे सर. आपण.